मोदी सोडून बाकी कोणता बी यावा.
म्हणलं तर आम्हाला महानगरपालिकेकडून एकच अपेक्षा आहे की आम्हाला हॉकर झोन तयार करून देण्यात यावे, ही आमची सर्वात पहिली अपेक्षा आहे.
संडास ना बाथरूम, तो संडासवाला ते 10 रुपये घेतो, अहो 10-5 तर घेतच नाही ते.
साफसफाई जर करून दिलं, रोडाचं जर काम केलं तर आम्ही मतदान करणार यावर्षी, नाही तर मतदान नाही करणार यावर्षी कोणालाच.
आम्हाला आता रोजगार नाही, आमच्या हातावर पोट आहे पूर्ण, आम्ही काय करावं? आमच्या जे दुकानं होत्या त्या पाडून टाकले.
महानगरपालिकेला जात होते.
उठवून देतात का ते?
हा, लगेच माला भरून घेऊन जाते, गाड्या भरून जाते.
काम करणार तेच येणार निवडून. तसं काय, ते कामं जे नाही करतात ते कसं काय येणार? ते कामं करतात तेच येणार निवडून.
तर्फी निकाल कधीच लागत नाही, कारण की आता हे शिंदे सेना आणि उद्धव सेना हे दोन गट अलग अलग झालेले आहे, तर मतदानाचं डिवायडेशन तर होणारच आहे.
नमस्कार, मी कोमल ठोंबरे. त्याचं काय महाराष्ट्राच्या विकासाचं काय या सदरामध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. मी बोलतीये थेट छत्रपती संभाजीनगरवरून. महानगरपालिकेच्या निवडणुका जवळ आल्या, विधानसभेचा निकाल एकतर्फी लागला. आता या शहराचा कौलसुद्धा असाच लागणार का हा प्रश्न आहे. विकास झालाय का हेच जाणून घेण्यासाठी आपण आलोय छत्रपती संभाजीनगरमधील TV Center परिसरात. तर बघूया लोकांचं काय मत आहे. दादा, तुमचं नाव काय आणि कुठून आहात तुम्ही?
माझं नाव शेख जावेद आहे, आम्ही गणेश कॉलनीमध्ये राहतो.
बरं, मग आता महानगरपालिकेचे इलेक्शन आहे 15 तारखेला, काय समस्या आहे तुमच्या ज्या अजूनही तशाच आहेत?
समस्या काय, समस्याला फक्त पाणी वेळेवर यायला पाहिजे. पाणी नळाला पाणी हे प्यायचं पाणी, तेच समस्या आहे, अजून काय नाही, तसं काय नाही, तेच बोलणं आहे फक्त. पाणी ते लाईटचं ते सगळं व्यवस्थित राहायला पाहिजे सगळं.
काय अपेक्षा आहे येणाऱ्या महापौरकडून?
आता काय ते बोल टायमावर सगळं कळन काय आहे, महापौर कोण बनणार आहे कोण नाही.
नाही, तुमच्या काय अपेक्षा आहे, काय कामं व्हावीत असं तुम्हाला वाटतं जे अजूनही तसेच आहात?
अजून काय काय बोलावं होतं त्याचं.
काका, तुम्ही काय बोलाल? तुम्ही ज्या भागात राहता काय समस्या आहे त्या 10 वर्षापासून तशाच आहे किंवा विकास झालाय का?
कशाचा विकास म्हणते तुम्ही?
विकास झालाय का? पाणी, रस्ता, कचरा?
झाला ना विकास, झाला ना विकास, झालेला विकास चालू आहे अजून.
मग काय वाटतं कोण निवडून येईल किंवा कोण यायला पाहिजे?
निवडून यायचा तो कोणी नाही सांगू शकता. कसं आहे, राजकारण लय बेकार आहे, काय बी होऊ शकतं ते. त्याच्यात असं म्हणून शकतं की हे येणार का ते येणार.
टायमावर समजून ते कोण येणार आहे काय नाही, टायमावर समजून जातं ते. जे चांगलं काम करणार तेच येणार निवडून. तसं काय, ते कामं जे नाही करतात ते कसं काय येणार? ते कामं करतात तेच येणार निवडून.
मग तुम्ही आता पक्ष बघून मतदान करणार की उमेदवाराचं काम बघून?
काम बघून, उमेदवाराचं काम बघून करणार ते, तसं काय नाही. त्याचं जे काम चांगलं राहणार तेच निवडून येणार.
आता विधानसभेच्या वेळी एकतर्फी निकाल लागला, महाराष्ट्राचा. तर मग आता या शहरात बी तसंच होईल का? काय वाटतं याबद्दल?
हे शहरात काय होणार आता ते बघू आता. आम्हाला काय त्याचं इतकं हे नाही, काय होणार, कोण बनणार, काय ते आम्हाला काय वाटणार
काय वाटतं, कोण यायला पाहिजे?
ते सांगू शकतच नाही आता कोणी आता.
काका, आता महानगरपालिकेचे इलेक्शन्स आहेत, तर मग काय वाटतं, कोण निवडून येईल, कोण यायला पाहिजे?
हां. शिंदे गट.
बरं, काय काय समस्या आहे तुमच्या भागामध्ये, तुम्ही जिथे राहता?
इथं Tv Center पाण्याची, आणखी वाहतूक, हातगाड्यावाल्यासाठी काही जागा द्यायला पाहिजे. आणखी
बरं, मग आता महापौर कसा असावा, काय एका शब्दात जर सांगा.
महापौर विकास झाला पाहिजे शहराचा.
हा पाण्याचा प्रश्न इथलाच आहे N12मधला.
काका, काका तुम्ही कुठलात? बरं, मग काय काय समस्या आहे तुमच्या भागामध्ये अजून?
आमच्या भागामध्ये पाणी वेळेवर येत नाही.
हां,
हा टायमिंग नाही आहे पाण्याचा. पाणी वेळेवर पाहिजे, व्यवस्थित पाहिजे, जास्त पाहिजे पाणी. अर्धा पाऊण आता एक साल झालं तसंच चालू आहे.
कधीपासून नाहीये पाणी? हां,
टायमिंग नाही आहे त्याचा. आज आलं तर 8 वाजायला येतं, नाही तर 10 रोजानं 12 रोजानं असं येतं.
मग आता 10 वर्षापूर्वी निवडणुका झाल्या होत्या महानगरपालिकेच्या, आता मग या 10 वर्षामध्ये विकास झालाय का शहराचा?
कशाचा विकास झाला? काहीच नाही, जसा आहे तसाच आहे. हो,
मग कोण निवडून यायला पाहिजे, काय वाटतं?
शिंदे गट यायला पाहिजे, ते चांगले कामं करतील.
काका, काय काय समस्या आहे इथे, तुम्ही दिवसभर असता तर?
आम्हाला सगळ्यात मोठी समस्या पाण्याची आहे.
हां,
सगळ्यात पहिली समस्या आमची पाण्याची आहे. दुसरी आमची समस्या ही आहे का जे काही तुम्ही हातगाडी वगैरे हे तुम्हाला रोडवर दिसण्यात येत आहे, आम्हाला मुळात म्हणलं तर आम्हाला महानगरपालिकेकडून एकच अपेक्षा आहे की आम्हाला हॉकर झोन तयार करून देण्यात यावे, ही आमची सर्वात पहिली अपेक्षा आहे. आणि दुसरी अपेक्षा, आम्ही महानगरपालिकेला 5-50 रुपये रोज जे काही त्यांचं कर आहे, टॅक्स आहे, ते भरायला मंजूर आहे. आमची ही सगळ्यात मोठी व्यवस्था महानगरपालिकेने करण्यात यावी, आम्हाला करून देण्यात यावी.
म्हणजे तुमचा हा जो ठेला आहे तो लावू देत नाही का इथे?
नाही, महानगरपालिकेकडून आम्हाला सतत सतत त्रास होतो. अतिक्रमणची गाडी येते, मालाचं नासधूस होतं, हातगाडी, काटे, छत्र्या वगैरे उचलून नेण्यात येतं आणि ते परतही भेटत नाही. ही पण आमची एक मोठी समस्या आहे. आणि त्याच्यामध्ये जे वावळे म्हणून अधिकारी आहे महानगरपालिकेचे उपायुक्त साहेब, हे वावळे साहेब जे आहेत हे लोकांना, गोरगरीब लोकांना त्रास देत आहे, बाकी काही विषय नाही त्यांचा. गोरगरीब लोक त्यांना भेटण्यासाठी गेले सुद्धा तर ते भेटतही नाही आणि काहीच नाही.
सतत 6-6 महिने लोक चकरा मारून मारून तिथं परेशान आहे. आमच्यासारखे लोक 6 महिने घरात बसणं म्हणजे ही लई मोठी गोष्ट आहे मॅडम.
मग तुम्ही वरती कंप्लेंट नाही केली का?
वरती कोणाला कंप्लेंट करणार? आयुक्त साहेबाला भेटायला गेलो, आयुक्त साहेब कॅबिनमध्ये सुद्धा येऊ देत नाही. आयुक्त साहेबांचं एकच म्हणणं आहे का तुम्ही कॅबिनला येऊ नका, हे जे डिपार्टमेंट आहे हे माझ्याकडं नाही आहे, हे उपायुक्त साहेबाच्या हातामध्ये आहे. आणि उपायुक्त साहेब कधीही ऑफिसमध्ये नसतातच.
मग आता तुम्ही काय म्हणून मतदान करणार, काय बघून मतदान करणार?
आम्ही हे बघून मतदान करणार, जे आम्हाला साथ देईल त्याला आम्ही मतदान करणार.
काय वाटतं कोण साथ देईल, कोण यावं?
कोण यावा असं हे महानगरपालिकेचं इलेक्शन आहे मॅडम, या इलेक्शनमध्ये काही सांगता येत नाही, कोणी सुद्धा कोणती पार्टी सुद्धा येऊ शकते त्याच्यामध्ये.
तुम्हाला काय वाटतं कोण यायला पाहिजे?
आम्हाला तर आमची अपेक्षा एकच आहे, शिवसेना यायला पाहिजे. शिवसेनेनं हे शिवसेनेचं कार्य भरपूर वर्षापासून आहे इथं आणि स्थानिक गड हे शिवसेनेचं आहे.
कोणता गट? कोणता गट शिवसेना?
उद्धव ठाकरे साहेब, उद्धव ठाकरे साहेबांचं म्हणजे भरपूर वर्चस्व आहे ना, असं नाही आहे ना. आता शिंदे साहेब आहे, शिंदे साहेबांनी असं नाही म्हणतायत की त्यांचं कार्य वगैरे खराब आहे का काय, ते कार्य करतायत, चांगलं कार्य आहे त्यांचंही, फक्त आम्हाला जो मदत करणार आम्ही त्याला वोट करणार.
मग असं नाही वाटत का आता महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या वेळी एकतर्फीच निकाल लागला, तर मग आता ह्या शहरातही तसंच काही लागेल?
नाही, असं होऊ शकत नाही मॅडम, एकतर्फी निकाल कधीच लागत नाही. कारण की आता हे शिंदे सेना आणि उद्धव सेना हे दोन गट अलग अलग झालेले आहे, तर मतदानाचं डिवायडेशन तर होणारच आहे.
ताई काय विकता इथे?
फुलं.
भाव आहे का याला?
नाही.
म्हणजे आता समजा सीझन नाहीये सणांचं, तर मग योग्य भाव मिळतो का?
नाही. नाही.
मग अजून काय प्रॉब्लेम आहे तुमचे? आता महानगरपालिकेचे इलेक्शन आहेत, काय तुमच्या अपेक्षा आहे?
काय अपेक्षा आहे आमच्या, आता काय सांगावं.
भाव मिळावा.
भाव मिळावा, आमचा धंदा पाणी व्हावा, थोडेफार कामाला काही पैसे पाणी उराव, एवढंच.
मग तुम्ही दिवसभर इथंच असता का?
दिवसभर इथंच असतो आम्ही, सकाळपासून 6 वाजल्यापासून रात्री 9 वाजेपर्यंत.
मग इथे जवळपास कुठं वॉशरूम वगैरे आहे तुम्हाला?
आहे ना, त्या तिकडे कोपऱ्यावर.
स्वच्छता वगैरे असतं का ते?
स्वच्छता वगैरे आहे ना, चांगलं.
तुम्ही कुठल्या भागात राहता म्हणजे नेमकं?
आम्ही इथंच राहतो, संजय गांधी मार्केटमध्ये.
मग तिथं काय प्रॉब्लेम आहे, काय समस्या आहे तिथं? पाणी आहे का, कचरा काय?
ताई, आमच्या गल्लीमध्ये खूप समस्या आहे, खूप पाणी वाहून येत आहे, पण अशी स्वच्छता नाही आहे बिलकुल, बाथरूमला सोय नाही आहे, काहीच नाही आहे, रोड बनलेला नाही आहे तिकडं, सगळं अशी घाण झालेली आहे लई.
मग कंप्लेंट नाही केली का यावर?
कंप्लेंट पण केली, पण महानगरपालिकेवाले येतच नाही आमच्या गल्लीमध्ये, तिकडं काहीच हे पण देत नाही. आम्ही खूप बातमी वगैरे पण लावली त्याची, पण कोणी मनावरच नाही घेत.
आता इलेक्शन आहे 15 तारखेला, मग तुम्ही काय बघून मतदान करणार?
हां हां. आम्हाला कोणी ती आम्हाला जर आमचं साफसफाई जर करून दिलं, रोडाचं जर काम केलं तर आम्ही मतदान करणार यावर्षी, नाही तर मतदान नाही करणार यावर्षी कोणालाच.
काका, तुम्ही काय बोलाल, कुठल्या भागातून आहात तुम्ही?
आम्ही हर्सुलचे.
बरं, मग काय प्रॉब्लेम आहे तिथे?
हर्सुलमध्ये काय रोड बरोबर नाही. आता पाठीमागं तर त्यांनी अतिक्रममध्ये पूर्ण मंदिर पाडायचं म्हणताय, दुकानं पाडल्या लोकांच्या. आता माझ्या चुलत भावाचे दुकान आहे तिथे हर्सुलमध्येच, ते पण पाडले त्यांनी. तर त्याच्याबद्दल काही मोबदला दिला नाही त्यांनी. आता त्याच्या पहिले 6-7 महिन्या अगोदर पहिले त्यांनी असंच अतिक्रम हटवलं होतं, त्याचं काही अजून ते काही आलेलंच नाही. तर आमचं पूर्ण हातावरच आहे, शेती वगैरे नाही आम्हाला काहीच. त्याचं काय करायचं?
मग आता 10 वर्षापूर्वी निवडणुका झाल्या होत्या, मग 10 वर्षामध्ये काही विकास झालाय का?
विकास काय आता फक्त आता असे सिमेंट रोड बनवतात फक्त, बाकी काय केलेलं आहे? काहीच नाही. बस आम्हाला आता रोजगार नाही, आमच्या हातावर पोट आहे पूर्ण, आम्ही काय करावं? आता आमच्या जे दुकानं होत्या त्या पाडून टाकल्या.
मग काय अपेक्षा आहे, येणारा महापौर कसा असावा, काय त्यांनी कंप्लीट करावं?
रस्ते चांगले पाहिजे, नागरिकांना सुविधा भेटल्या पाहिजे पूर्ण, तरुण लोकांना रोजगार भेटला पाहिजे, बस एवढंच अपेक्षा आहे. बाकी काय पाहिजे आणखीन?
कोण यावं असं तुम्हाला वाटतं?
आता ते कसं सांगू शकतो, नाव घेतलं तर मग आता आपलं पण येऊ शकतं ना, त्याच्यामुळं नाव नाही घेऊ शकत ना कोणाचंच.
काय करताय काकू, काय काय भाव आहे का फुलाला?
नाही, फुलाला सध्या भाव नाही, थोडा आहे, एवढा मागणी आहे.
हा हा
सध्या 50-60 रुपये, 80 रुपये किलो आहे.
हा
हां, गेल्या आठवडे होते 100 रुपये किलो झेंडू.
हा
पण आता तुम्ही नगरसेवकचं म्हणता, हे भाजी मार्केटमध्ये एक बी नगरसेवक नाही, इकडे खाली एरियामध्ये नगरसेवक नाही.
हा हा.
हां, आणि एक बाई होती ती ना काय येऊन बघितलं ना, साऱ्या मार्केटमध्ये पुरा मार्केटमध्ये कचरा कचरा आहे आणि पुरा इथून तिथून पाणी, नळाची सोय नाही, काय नाही, काहीच नाही मार्केटमध्ये. ना संडास ना बाथरूम. तो संडासवाला ते 10 रुपये घेतो, अहो 10-5 तर घेतच नाही ते. आता आणि निवडणुकीला घेऊन उभं राहिलेत, पण आम्ही आमची त्यांनी सोय केली मार्केटमध्ये, संडास बाथरूमची, नळाची, पाण्याची, तर आम्ही त्याला मतदान देऊ. गली गली तुम्ही येऊन जगा माझ्यासोबत चाल, तुम्हाला कचरा दाखवते मी किती तिथं. हे झाडू मारायला महानगरपालिका मागं कचरा इथून गोळा कर, तिकडे पाठीमाग भरून ठेवतात. हे जे कचरा भरणारे लोक आहेत, आता हे कचरा जे आहे, एकच गाडी संध्याकाळी आम्ही कचरा देतो त्याला, ते घेऊन जाते. पण जे सकाळी झाडतात ते झाडू कुठं पाठीमागं बांधून ठेवतात आणि आम्हाला म्हणते तुम्ही टाका. आणि मार्केटमध्ये आम्ही मार्केटमध्येच राहिले, संजय गांधी भाजी मार्केटमध्ये. इथं कसं आहे, इतकं झाडून मारणाराची काही सोय नाही, लय काहीच नाही. हा, नळाची सोय नाही आहे ना, नाल्याची सोय नाही आहे ना, संडास बाथरूम सोय नाही.
मग कधीपासून हे? आता 10 वर्षापूर्वी निवडणूक झाली होती, मग त्याच्या आधीपासून पण असंच आहे?
आधी पण असंच आहे, आज असंच आहे, पूर्वीपासून असंच आहे.
हा
जे बी नगरसेवक आले की तसेच, फक्त एकच नगरसेवक चांगला होता, सुदाम मामा, तो गरीबाकडे लक्ष ठेवायचा. हे बाकीचे ना, हे घरात घर भरतात आणि आमच्याकडे बघत नाही. एवढे लोक लॉकडाऊन झाला ते सुदाम मामाना भत्ता पाणी द्यायला, खाय प्यायला, हे बाकीच्या लोकांना कोणी दिलं नाही आम्हाला. लॉकडाऊन मध्ये सुदाम मामानं आम्हाला घरोघर वाटलं त्यांनी. हा, आणि कचरा भरासाठी पण बकेट देतो सुदाम मामा, हे लोक काही देत नाहीये.
कोण यायला पाहिजे मग आता?
हा, घरी मला तर आम्हाला सुदाम मामा पाहिजे, हे महापौर सुदाम मामा.
हा, कोणत्या पक्षाचे ते?
हा, ते कोणी कोण पक्ष असू त्याचं तर काय आम्हाला आपत्ती नाही, पण ते सुद्धा मामा याला पण आमच्या मार्केटमध्ये उभा.
कोणत्या पक्षाचे? हा, हा.
बरं, काय काय बोलाल आजी तुम्ही? काय?
मोदी सोडून पाहिजे.
हा, का?
मोदीनं काय केलं गरिबासाठी?
हा हा
काय केलं? हा, धान्याचा भाव वाढिलं, गोड तेलाचा भाव वाढिलं, गॅसचा भाव वाढिलं, काय केलं त्यांनी?
हा हा
आणि जवान जवान बायाला ते का लाडकी बहीण, म्हाताऱ्याला नाही.
हा
मग आम्ही मतदान कशाला करावं?
बरोबर.
वय झाली ना आमची, मग आम्ही मतदानच्या लायकीच नाही राहिलं.
हा हा
पैसे पाणी जवान बायाला आणि मतदान करायला म्हाताऱ्या. आम्ही काहून मतदान करावा? आम्हाला नाही काही सहज तर आम्ही करतच नाही, काही गरज नाही आम्हाला. हा, जेवढे वडील माणसं असतील म्हातारे तेवढ्याला मी आलावून करते, एकानं मतदान करावं नाही.
कोण निवडून यावं? कोण यावं निवडून, काय वाटतं?
मोदी सोडून बाकी कोणता बी यावा.
ही होती छत्रपती संभाजीनगरमधील TV सेंटरमधील लोकांची मते. अपेक्षा भरपूर आहेत, प्रश्नही तसेच आहेत. आता प्रश्न आहे की कुणाचा कौल लागेल. बाकी तुम्हाला याबद्दल काय वाटतं कमेंट करून नक्की कळवा. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत राहा त्याचं काय महाराष्ट्र.